नाही नाही, बोला
मालक तुम्ही आहेत म्हणून बुडवता का आ?
हो मालक
मालक आहेत म्हणून बुडवतात
बिलं दाखवा बिलं दाखवा बरं भाताची तुमच्याकडची
आता आमच्या क्षेत्रात उभं राहून आम्हालाच भांडता
बिला म्हणजे आ?
भाताची बिलं दाखवा बरं.
दाखव ना आ?
तुम्ही आमच्या क्षेत्रात उभं राहून तुम्ही आम्हालाच भांडता
आ? तुमच्या क्षेत्रात ना आम्ही पेरलेले आम्ही ते लावलेलं आहे आ?
पेरा कशात दुसऱ्या शेत पेरायचा काय अधिकार आहे तुम्हाला
नाही नाही इत- अधिकार नाही म्हणजे आ?
हे बघा तुम्हा हे बघा कायद्यानुसार the law saying
दुसऱ्या
नाही नाही
they are trespassing me they are
शेती करायला काय अधिकार आहे
आ?
मला आता ते कन्व्हर्सेशन करतायत इंडियन पिनल कोड चारशे एक्केचाळीस नुसार
अहो किती घरचं कशाला सांगतात ते त्यांचं त्यांचं घरातलं सर्व सांगत सुटले
अहो तुमची शेती तुम्ही करा ना दुसऱ्या
इंडियन पिनल कोड
ओ ताई ऐका ना ते बोल बोलू द्या
शेती कशाला करताय
चारशे
हा
हा?
एक्केचाळीस नुसार मी यांच्यावरती दावा दाखल करणार यांनी जर जास्त त्रास दिला पण इंडियन पिनल कोड चारशे बेचाळीस नुसार ट्रेसपास जर केला माझ्या वैयक्तिक मालमत्तेमध्ये जर यांनी अधिकार गाठवले जोपर्यंत बोलतायत तोपर्यंत ठीक आहे तिथून जर
स्वतःची शेती करा ना एक
सरांना बोलू द्या ना तुम्ही बसा ना शांत काय तुमचं चालले बडबड
आज जर त्यांनी आज जर त्यांनी त्या पोलला हात हात लावला तर मी चारशे बेचाळीस नुसार यांना ऍक्शन घ्यायला सांगेल मी हा?
ओके सर बरं आता काय तुम्ही या
पोलीस आहे तिथे
आहे डॉक्टरांच्या नावावरती क्षेत्र आहे ना मग ह्यांचं पेराचा काय अधिकार हेच पाहिजे आम्हाला आणि आम्हाला आता फिरू नका म्हणतात हेच
हां हम्म.
अहो आम्ही
पण तुम्ही तोडी त्यांना
नाही नाही यांनी पेरून
सोडवायचा संबंध ते आमचा आहे
ऐका आम्ही
अतिक्रमण करतात हे चुकतंय.
पेरायचा अधिकार म्हणजे आम्ही कुळ
तो आमचा आहे.
पेरायचा अधिकार नाही आम्ही पाय पूर्वीपासून
कायद्यानं करत होतो मग आम्ही पेरणारच ना
या मी प्रत्येक वेळी सांग
करीत आलेलो आहे आ?
कुळ कायद्यानं आम्ही चाळीस वर्ष झालं कसत होतो त्याच्यामुळे आम्ही हे पेरायचं काम करणारच हे असं थोडं सोडून देणार आहे.
चला हे, अ, ब- बाकीचं आता काय बोलायला नको आपण
मग तुम्ही जागा आता ही तुमची का त्यांची झाली
आम्ही पेरलेले
हा पेरलेलं आम्ही
तुम्ही पेरलंय का
आम्ही पेरलेले आणि हे बघा हे फोटो आहेत आमचं
भात पण नाही त्यांनी काढलं पण हे आता सगळं खोट्याचं नाटक होतंय
सर्व फोटो आहेत आम्ही लावलेलं पण आहेत.
भात लाव ओ
पुढे द्या
आणि जेव्हा आमच्यावर आरोप केला जातो ना तो.
हे ओट.